PCची कॉस्ट 1,60,000.
459 आपला नंबर. बाहेरच्या देशातला अक्षय कुमारचा पिक्चर बघणार. जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम मित्रांनो. तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण काय सुट्टी घेतलेली आहे ऑफिसवरून. आपल्याला काय करायचंय, आपल्याला जायचंय मित्राच्या घरी, म्हणजे जो लहानपणीचा माझा मित्र आहे त्याच्याकडे जायचंय. तो मला कमी कमी वर्ष झालंय म्हणतोय की मला भेटायचंय भेटायचंय, किंवा तू येत नाही माझ्याकडे किंवा काय नाही. आपल्याला कामामुळे काय जास्त जमत नव्हतं. मग काय केलं, आज शेवटी आपण सुट्टीच घेतली डायरेक्ट. मग आपण काय करणार आहे आता, डायरेक्ट काय करू आपण, काय करू, आंघोळ वगैरे करू, आवरू बिवरू, मग काय करू डायरेक्ट त्याच्याकडे जाऊ. आर्यन पण येणार आहे, आर्यन म्हटला मी पण येतो. तर मग काय करू आपण इथून उरुळीत जाऊ, उरुळीतून आर्यनला घेऊन डायरेक्ट आपण मांजरीमध्ये त्याचं घर आहे, तर आपण डायरेक्ट तिकडे जाऊ. चलो. आंघोळ करतोय आताच, याला 10ला उरक म्हणलं तर अरे दरवाजा उघड की, उरक लवकर. तर चला आता आंघोळ होते, थांबू त्याचा आंघोळ होस तोपर्यंत बसू जरा निवांत. नेहमी लेट माणूस आहे, नेहमी.
अर्धा.
10ला आपल्याला तिथं पोहोचायचं, 10 इथंच झाले आपल्याला. चल मी गाडी काढतो. हे माझा लहानपणीचा मित्र मयूर, खास खास तुझ्यासाठी सुट्टी घेतली.
Nice to meet you guys. ठीक आहे ना, ये ना.
और कधी घेतला PC तू?
अरे यार, मी जस्ट आताच घेतलं रे.
रिसेंट मध्ये.
हा, 2-3 महिने आधी.
PC ची कॉस्ट काय आहे या?
PCची कॉस्ट 1,60,000.
चला जरा PC बघू आपण. आता पण तोच त्याच फील्डमध्ये आहे, म्हणजे गेम बनवणे वगैरे त्यातच त्याचं आवडच ती आहे त्याची. त्यामुळे त्यांनी एवढा मोठा 2 लाखाचा PC घेऊन ठेवलेला, म्हणजे त्याच्या घरी बसल्या बसल्या तो त्याच्या कामावर अजून फोकस करतो. म्हणजे चला आपण काय करू आता, त्यांनी मस्तपैकी कॉफी आणली, तर आपण काय करू कॉफी घेऊ.
Work from office आहे रे आमचं, आम्हाला ऑप्शन नाही देत कंपनीवर.
त्याला असं ग्राफिक्स वगैरे डिझाईन बिझाईन असते ना, याला भरपूर आवडतं. तर चला आता मस्तपैकी मयूरच्या PC मध्ये ना गेम वगैरे खेळू.
पण फोर्टनाईट ना,
अरे वायफाय तरी
गेम तर चालू झालेली आता मस्तपैकी. मयूर आपल्याला खेळून दाखवते, ते म्हणते आपल्याला कळणार नाही.
अरे असं बॅक साईड नाही घे, बॅक साईड नाही घे.
म्हणजे पबजी सारखीच आहे ना मयूर, तसंच दिसतंय की आता विमानात ना आला.
नाही नाही, खूप डिफरंट आहे भाई. स्टार्टिंग आहे तशी, पण बघ ना, तुला अजून पुढे गोष्ट दाखवतो.
मला 4 मिनिटासाठी प्लेअर दिसला नव्हता, खरं सांगताय, आणि मारल्यानंतर दिसला मारला रे.
बघा, आमच्या मोरला बट्ट नाही माहिती, पण गेम खेळायची.
हे माहिती आहे, डब्ल्यू नी पुढे जातं, ए नी इकडं, डी नी इकडं, एस नी माग आणि ई नी गाडीत बसायचं आणि क्यू नी गाडी फोडायची, बरोबर ना? आता आपण मयूरपेक्षा जास्त किल करून दाखवणार.
त्याने किती केलं ते?
चलो. तीन.
नाही रे, चार केलते, चार पाच केलते.
ए तीन तीन किल होते ते.
त्याच्यानंतर नंतर केलते की तो स्पेसशिप वाला पण किल होता एक.
हा, पण तरी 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 चल, आपण याच्यापेक्षा जास्त किल करून दाखवू. स्टार्ट होती इथं, टायमिंग आहे अजून. हा, टायमिंग आहे. टायमिंग झाला की गेम चालू होणार.
अरे, झाडाला कुठं मारतो?
ओ डॅम.
तर मित्रांनो, आता आपलं काय गेम वगैरे खेळून मस्ती करून झालेलं आहे भरपूर. तर आता आम्ही काय चाललोय सीझन मॉलला, मिशन इम्पॉसिबल आहे का नाही?
सरकतो का साईडला?
लय सर्च केली, मग हात गावला. चला म्हणलं. गाडी पार्किंग वगैरे केली. मग आपण काय, किती शो आहे मग?
4:30 वाजेच.
4:30चा. आता 4 वाजलेत ना,
3:37.
म्हणजे अजून आहे वेळ आपल्याला.
नाही ना.
जाऊन तिकीट काढू. चलो, आता आपण वरती जाऊ डायरेक्ट.
ऑलमोस्ट.
Mission impossible. Mayur आता तिकीट काढतोय. म्हणजे जे सीटच नाही राहिली, बॅक साईडला सीट. काय आता आमचा प्रॉब्लेम झाला, जो 4:15चा शो होता ते आता 7, 7:30चा बघायला लागतोय आम्हाला. मयुऱ्या, आपल्याला पिक्चर बघायचा ना, आपण झुडिओ मध्ये काय करतोय? झुडिओला आता आम्ही काय केलंय, 7:05चा शो बुक केलेला आहे. तर आम्ही मग काय करणार आता, झुडिओमध्ये याला टी शर्ट बघायला आलतो, पण काय आवडले नाही. मग आता अजून 3 तास आहेत पिक्चरला. मग आम्ही काय करतो, डायरेक्ट कोरेगाव पार्कला जातो, बर्गर खातो, मग इकडे. काय रे, बोल ना. व्हेजवालाच घ्या मायरा, नॉन व्हेज नाही. तर आपण आलो आता बर्गर खायला. गर्दी बघा. तर आपण काय करू आता, जागा बघू, बर्गर वगैरे खाऊ, आहे का नाही? तू पहिल्यांदाच आलाय ना मायरे?
बाहेर आहे.
मायरे नाही, पिल्या. आईला किती नंबर आहे तिथे घ्यायला? थांब ना त्याच्या मागे. 459 आपला नंबर. तर आता आम्ही आलेलो आहे मॉलमध्ये डायरेक्ट. बर्गर वगैरे खाल्ला, लय वेळ गेला, त्यामुळे मग आम्ही डायरेक्ट सीझन मॉलला आलो. आपला 7:15चा शो आहे, आपण 7:15चा शो डायरेक्ट बघू. बाहेरच्या देशातला अक्षय कुमारचा पिक्चर बघणार आहे.
ऐक ना,
कुठं नाही ना कॅप्टन, हा मिशन इम्पॉसिबल.
मिशन इम्पॉसिबल.
जाऊ, 5 मिनिटातच चालू होणार आहे. आपण जाऊ, चलो.
इथेन, मैं प्रेसिडेंट बोल रही हूँ। अब जब तुम किसी
तर मित्रांनो, आपण मिशन इम्पॉसिबल बघितलेला आहे. तर आता आपण काय केलंय, बॅटरी पण कमी आहे, पण मिशन इम्पॉसिबल हा पिक्चर हॉलिवूडचा आहे, तर तुम्ही नक्की बघा. पिक्चर एक नंबर, एक नंबर. स्टंट वगैरे त्यातले एक नंबर आहे. तर काय करू आता, बॅटरी आपली एकदम 10% वाली, तर आपण काय करू, चार्ज करू. आता व्हिडिओ आपण इथं संपू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.